इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज इन्व्हर्टर सोलर इलेक्ट्रॉनिक वस्तू सायरान इलेक्ट्रॉनिक्स मध्ये होलसेल दरात उपलब्ध ठिकाण रोड खरेदी विक्री संघ व्यापारी संकुल राहुरी गणेश देवतरसे मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच अयोध्येमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते प्रभू रामचंद्र यांच्या मूर्तीची प्राण प्रतिष्ठापना संपन्न झाली आहे या मंगल पर्वावरती उभमहाराष्ट्र राममय झाले अशी अनुभूती आली आहे आजच्या पावन पर्वावरती माहूर तालुक्यातील पाचुंदा येथील पुरातन राम मंदिरामध्ये हजारो भाविकांनी रामाचं दर्शन घेऊन महाप्रसाद ग्रहण केला आहे या वेळामदार भीमराव की राम यांनी करंजी येथील कारसेवक शिवराम गंगाराम चौधरी आणि तुळशीराम राघोजी पेटकुले यांचा सत्कार केलाय आमदार भीमराव किराम यांनी रुई गावाला भेट देऊन बबनराव कलाने तसेच प्रेमाजी सुकळकर आणि पुंडलिक लसंते या कारसेवकांचा सत्कार केला त्यानंतर माहूर शहरामधील राम मंदिराला भेट दिली बळीराम परसवाळे तसेच नंदू कोलपवार रमेश चंदले आणि दिनेश आर्गुलवार या कारसेवकांचा सत्कार केला यावेळी त्यांच्यासोबत योगी शामबापू भारती महाराज धरमसिंग राठोड ऍडव्होकेट रमण जायभाय तालुकाध्यक्ष कांतराव घोडेकर प्रदेश चिटणीस अनिल वाघमारे माजी तालुकाध्यक्ष ऍडव्होकेट दिनेश येऊतकर भाजप नगरसेवक सागर महांगणे तालुका सरचिटणीस अर्चना दराडे शिवसेना तालुका संघटक विनोद पाटील सूर्यवंशी निलेश तायडे बजरंग दल शहर उपाध्यक्ष नितेश सदाशिव राठोड किशोर राठोड श्रीनिवास रामभरोसे रामकिसन केंद्रे संतोष मरस कोल्हे संतोष देशपांडे विनोद सूर्यवंशी यांच्यासह मोठ्या प्रमाणात रामभक्त या ठिकाणी उपस्थित होते नव्हे तर प्रभू रामचंद्राशी संबंधित ज्यांची श्रद्धा आणि निष्ठा असणाऱ्या सर्व भक्तांना त्याची महती लक्षात असल्यामुळं ते वाट पाहत होते की प्रभू रामचंद्राची मूर्तीची प्राणप्रतिष्ठा त्या ठिकाणी राहिली पाहिजे आणि म्हणून ह्या गोष्टीसाठी अनेक कार्यसेवकांनी त्यावेळेसच्या नेतृत्वाचं आव्हान स्वीकारून प्रचंड अशा पद्धतीचा असणारा त्या प्रसंगी त्यांनी बलिदानसुद्धा त्या ठिकाणी दिलेलं आहे त्यांच्या बलिदानातून या ठिकाणी आज तेवीस चोवीस वर्षाच्या नंतर हा मोठा ऐतिहासिक अशा पद्धतीचा असणारा प्रभू भगवान श्रीरामाचा असणाऱ्या अवेधा या नगरीमध्ये मूर्तीचं प्रति प्राणप्रतिष्ठा त्या ठिकाणी या देशाचे यशस्वी पंतप्रधान मानी नरेंद्र मोदी साहेब यांच्या कुशल नेतृत्वाखाली संपूर्ण जगभरातील साधू संत महंत या सगळ्या मानवरां मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये हा ऐतिहासिक सोहळा या ठिकाणी संपन्न होते आणि ह्या सगळ्या सोहळ्याचे असणारे खरे शिल्पकार हे त्या स त्या ठिकाणी सहभागी झालेले कारसेवक का आहेत आणि म्हणून त्यांना ज्या भूमीचे त्यांनी स्पर्श त्या ठिकाणी केला या निमित्ताने त्यांचे दर्शन आम्हाला सत्काराच्या निमित्ताने घेता आलं हे अतिशय आमच्यासाठी आमच्या दृष्टीने अतिशय आनंदायक घटना आहे आणि म्हणून ज्यांनी हुतात्म्य पत्कारले त्यांचं अभिवादन करत असताना जे हयात आहेत या क्षणाचे साक्षीदार म्हणून त्या ठिकाणी त्यांच्या डोळ्यांनी प्रभू रामचंद्राचे स्वप्न बघितले ते स्वप्न चे प्रत्यक्ष आज त्यांची प्राणप्रतिष्ठा होऊन या ठिकाणी होऊन पाहायला ज्या जिवंत आहेत त्यांचा सन्मान करणं हे याच्यापेक्षा आमच्यासाठी अतिशय आनंददायी घटना कुठलीच असू शकत नाही असं मला वाटते आणि म्हणूनच या घटनेला ऐतिहासिक अशा पद्धतीचा असणारा संदर्भ असल्यामुळं संबंध भारत वर्षातल्या असणाऱ्या प्रभू रामचंद्राच्या भक्तांना आनंद होणं साहजिकच आहे आणि मोठा आनंद या ठिकाणी झालाय असं मी मानतो मझहर शेख सी चोवीस तास नांदेड